नमस्कार मंडळी, तर कारलं म्हटलं की लहान मुलंच काय पण मोठ्यांचेही नाकतोंड वाकडे होतात. पण आज मी जरा वेगळ्या पद्धतीने कारल्याची भाजी दाखवणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी केली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच ही भाजी मागून मागून खातील. तुम्ही एक सोडून दोन पोळ्या नक्कीच खाल. तुम्हाला ओळखलंही जाणार नाही की ही तुम्ही कारल्याची भाजी खाताय ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आता मी लहान आकाराचे सहा ते सात कारले घेतलेत. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, पाण्यातून काढून घ्यायचे आणि त्यानंतर कारल्याच्या दोन्ही साईडचे जे देठ आहेत ते काढून घ्यायचे. तर इथे आता सर्व कारल्यांची मी देठं काढून घेते. तुम्ही लहान कारल्यांऐवजी मोठे कारलेही घेऊ शकतात, पण सध्या मला बाजारात हेच कारले भेटले म्हणून मी असेच घेतलेत. तर सर्व कारल्यांचे दोन्ही साईडचे देठं मी काढून घेतलेत. त्यानंतर आता सुरीने अशा प्रकारे कारल्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. मध्यभागी कारलं कापून घ्यायचं आहे. बऱ्याच कारल्यांमध्ये जाड बिया असतात, काही कारल्यांमध्ये बारीकही बिया असतात. तर या बिया आता आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही भाजीमध्येही वापरू शकतात, पण बऱ्याच जणांना कारल्याच्या बिया आवडत नाही म्हणून या बिया तुम्ही काढून घेऊ शकतात. चमच्याने अगदी पटकन अशा या बिया निघतात. तर इथे आता मी कारल्याच्या सर्व फोडींच्या बिया काढून घेतल्या आहेत, तुम्ही बघू शकतात, एकही बी ठेवलेली नाही. आणि त्यानंतर आता इथे अशी जाड होलची किसणी घ्यायची. तुमच्याकडे बारीक किसणी असेल तीही तुम्ही यूज करू शकता. आणि त्यानंतर आता या किसणीने अशा प्रकारे हे कारल्याच्या ज्या फोडी आहेत ते किसून घ्यायचे आहेत. अगदी मस्त असा किस होतो. तर इथे तुम्ही बघू शकतात किसणीने कारले अगदी मस्त असे किसून होत आहे. तर अशा प्रकारे मी कारल्याच्या आता सर्व फोडी किसून घेतल्या आहेत. मस्त छान बारीक असा किस तयार झाला आहे. बरेच जण या कारल्याच्या किसचा रस पिळून टाकतात, पण त्यातलं सर्व जीवनसत्व निघून जातं, म्हणून आपल्याला त्याच्यातला रस अजिबात काढायचा नाही. तर इथे आता एका साईडला लोखंडी तवा तापायला ठेवून एक पळी तेल टाकून घेतलंय आणि त्या तेलात किसून घेतलेला कारल्याचा किस टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हा कारल्याचा किस चार ते पाच मिनिट मस्त असा परतून घ्यायचा आहे. तेलावर परतवल्यामुळे कारल्याचा जो कडूपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो. मी तुम्हाला चॅलेंज देते, तुम्ही जर अशा प्रकारे कारल्याची भाजी केली, लहान मुलंच काय मोठेही ओळखू शकणार नाही की ही तुम्ही कारल्याची भाजी केली आहे. तर इथे आता चार ते पाच मिनिटात तुम्ही बघू शकतात कारल्याचा किस मस्त असा परतून झाला आहे, छान मोकळा सुटसुटीत झाला आहे. तर परतून घेतलेला कारल्याचा किस एका डिशमध्ये मी काढून घेतला आहे. त्यानंतर त्याच तव्यात एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि इथे आता एक मोठ्या आकाराची मिरची आणि दोन ते तीन लहान आकाराच्या मिरच्या मी घेतल्या आहेत. काही मिरच्या तिखट आहेत आणि काही फिकट आहेत. त्या तेलावर थोड्या परतून घ्यायच्या आहे. भरपूर असा लसूण वापरायचा आहे, तर दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. लसूणच्या पाकळ्यांचा थोडा रंग चेंज होऊ द्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे आता अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, कच्चे शेंगदाणे घेतले, हे तेलामध्ये मस्त असे खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला. तेलामुळे शेंगदाण्यांची टेस्ट खूप छान होते, भाजलेही जातात मस्त. तर दोन ते तीन मिनिटात शेंगदाणे, मिरची आणि लसूण मस्त भाजून झालेत. या भाजलेल्या वस्तू आता एका वाटीत मी काढून घेते. सर्व साहित्य मस्त गार होऊ द्यायचं आहे एका साईडला ठेवून. आणि त्यानंतर आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये गार करून घेतलेले शेंगदाणे, मिरची आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे या भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक वाटण नाही करायचं. तर आता त्याच तव्यावर मी आता एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की इथे आता मी दोन ते तीन कांदे अगदी बारीक असे कापून घेतले, ते टाकून घेतलेत तेलात. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदे पटकन परतले जातात आणि त्यांचा रंगही पटकन चेंज होतो. तर इथे आता रंग चेंज होईपर्यंत हे कांदे मस्त असे परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटात कांदे मस्त असे परतून होतात. आणि त्यानंतर आता बारीक करून घेतलेलं जे वाटण आहे शेंगदाणा, लसूण आणि मिरचीचं ते टाकून घ्यायचं आहे. तेलावर परतून घेतलेला कारल्याचा किसही टाकला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. कांदा परततानाही आपण मीठ टाकलं आहे. आणि आता हे सर्व साहित्य तीन ते चार मिनिट मस्त असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून लसूण, मिरची, शेंगदाण्याचं वाटण, कारल्याचा किस आणि कांदा हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स होईल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीरही मी बारीक कापून टाकून घेतली आहे. वाटणमध्ये कोथिंबीर असली तरी वरून टाकलेल्या कोथिंबीरमुळे कोणत्याही भाजीला खूप छान टेस्ट येते. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि यात मी अर्ध्या लिंबूचा रस पिळून घेतला आहे. यामुळे हा जो ठेचा आहे तो अगदी चटपटीत तयार होतो. लिंबूचा रस टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी छान चटपटीत अजिबात कडू न होणारा कारल्याचा ठेचा तयार झाला आहे. तुम्ही असा जर कारल्याचा ठेचा बनवला, एक सोडून दोन पोळ्या नक्कीच खाल आणि ज्यांना कारला आवडत नाही तेही हा ठेचा मागून मागून खातील, इतका टेस्टी लागतो. तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह.